नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सर्वांचे स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत तिचं नाव आहे हरा भरा कबाब. ह्यालाच हरियाली कबाब असेही म्हणतात. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे एक जुडी एवढा फ्रेश पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून असा मी इथे ठेवलेला आहे. त्यात आपल्याला लागणार आहे ते हे हिरवे वाटाणे, तसेच इथे मी हे दोन बटाटे घेतलेले आहेत, काही हिरव्या मिरच्या, आलं व लसूण घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी घेतलेली आहे ही कोथिंबीर व अगदी थोडासा पुदिना, अगदी थोडासा पुदिना आपल्याला यात घालायचा आहे. त्याचप्रमाणे इथे मी हे काही सुके मसाले घेतलेले आहेत. ही आहे धनाजिरा पावडर, हा ही आपली आमचूर पावडर आहे जी आपण यात घालणार आहोत. त्याचप्रमाणे इथे आहे हे काळं मीठ, हा आहे आपला गरम मसाला, तसेच ही अगदी थोडीशी हळद व अगदी थोडासा हिंगसुद्धा आपण घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे हे साधं मीठ व त्याचप्रमाणे आपण इथे घेतलेला आहे हा चाट मसाला. चाट मसाला आणि आमचूर पावडर हे दोन्ही आपण इथे वापरतोय, त्यामुळे हे थोडंसं बेताने घालायचं आहे, नाहीतर ह्याला जास्त आंबटपणा येईल. त्याचप्रमाणे बाइंडिंगसाठी मी यामध्ये घालणार आहे थोडासा कॉर्नफ्लॉवर आणि हे काही ब्रेड क्रम्स मी इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी बेसिक अशी साहित्यांची तयारी मी इथे केलेली आहे. व ह्याला कबाब तयार झाल्यावर वरतून लावायला असे हे थोडेसे काजू मी इथे घेतलेले आहेत.
सगळ्यात आधी आपल्याला इथे पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे कढईत मी पाणी गरम होत ठेवलेलं आहे. आता ह्यात आपण जे वाटाणे घेतले होते ते एक कप वाटाणे मी या गरम पाण्यात घालते व अगदी दोन सेकंडसाठी हे वाटाणे या गरम पाण्यात व्यवस्थित उकळले की आपण लगेचच यामध्ये जो व्यवस्थित निवडून धुवून स्वच्छ करून घेतलेला पालक आहे हा पालक या पाण्यात घालायचा आहे व हा पालकसुद्धा अगदी दोन मिनिटांसाठी या पाण्यामध्ये ब्लांच करून घ्यायचा आहे व त्यानंतर हा असाच गरम पाण्यातून काढून आपल्याला अगदी चिल्ड पाण्यामध्ये म्हणजेच अगदी थंडगार पाण्यामध्ये घालून व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा आहे. यामुळे ह्या पालकाला छान असा हिरवागार रंग येईल, ज्यामुळे आपले कबाबसुद्धा छान हिरवे होतील. आता ह्याच वेळी मी यामध्ये हे आलं व लसूणसुद्धा घालते, ज्यामुळे आलं व लसणाचा स्वाद कबाबला छान येईल, मात्र त्याचा जो एक उग्रपणा असतो तो उग्रपणा कमी होईल. तर हे पहा, अगदी दोन मिनिटांसाठी हा पालक आपण इथे व्यवस्थित असा ह्या उकळत्या पाण्यात ब्लांच करून घेऊया. इथे साईडला मी बर्फाचं पाणीसुद्धा तयार करून ठेवलेलं आहे. लगेचच हा पालक आपल्याला इथून काढून आपल्याला या थंड पाण्यामध्ये घालायचा आहे व हा व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण हे सगळे जे पदार्थ आहेत हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, आता इथे हे ब्लांच करून झालेलं आहे, हे व्यवस्थित मी थंड पाण्यात काढून घेते व अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला ह्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. तर आता इथे हा पालक व्यवस्थित थंड झालेला आहे. हा पालक मी हाताने व्यवस्थित असा पिळून घेते, जेणेकरून ह्या पालकात जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. तर अशा पद्धतीने हा पूर्ण पालक जो आहे तो मी हाताने व्यवस्थित पिळून असा मिक्सरच्या भांड्यात घेते. त्याचप्रमाणे हे जे वाटाणे व आलं लसूणसुद्धा आपण गरम पाण्यात उकळवून घेतले होते ते सुद्धा थंड पाण्यातून काढून मी मिक्सरच्या भांड्यात घेते. तर हे पहा, आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मिरच्या घालायच्यात. तर मी एक साधारण सात ते आठ एवढ्या हिरव्या मिरच्या इथे वापरते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता, मात्र इथे लाल मिरची न वापरता आपल्याला हिरव्याच मिरचीचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे हिरव्याच रंगासाठी आपण ह्यात कोथिंबीरीचा सुद्धा वापर करतोय. तर एक मूठभर कोथिंबीरीसाठी मी अगदी इथे सहा ते सात पानं पुदिना घेतलेला आहे. पण लावून ह्याला छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. व तुम्ही पाहू शकता अगदी छान असं बारीक मी इथे करून घेतलेलं आहे व छान हिरवा रंग आपल्या ह्या पालकच्या पेस्टला आलेला आहे. आता ही जी पेस्ट आहे ही पूर्ण आपण या भांड्यात काढून घेऊया व त्यानंतर आपण यात घालणार आहोत बटाटे. तर एक मध्यम आकाराचे दोन बटाटे मी इथे घेतलेले आहेत व हे बटाटे ह्या मिश्रणामध्ये मी किसून घालते. तुम्ही मॅश करून सुद्धा घेऊ शकता, मात्र ह्यात बटाट्याच्या गुठळ्या राहणार नाहीत ह्याची काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी एकतर मॅश करून किंवा हा किसून तुम्ही घेऊ शकता. आता ह्यात बाइंडिंगसाठी मी वापरणार आहे ब्रेड क्रम्ब. तर आपण अंदाजाने ब्रेड क्रम्ब घालणार आहोत. सध्या मी इथे सात चमचे ब्रेड क्रम्ब वापरते. जर कमी वाटलं तर आपण पुन्हा ते वाढवूया. तर सात चमचे ब्रेड क्रम्ब मी इथे घेतलेला आहे. तसंच आपल्याला ह्यात वापरायचं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमुळे सुद्धा जे आपले कबाब आहेत ते छान असे क्रिस्पी होतील. ते एक अडीच चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर मी इथे वापरलेलं आहे. आता आपण जे मसाले घेतले होते ते मसाले यात घालूया. तर हे मीठ व चाट मसाला मी यात घालून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण इथे जे दुसरे मसाले काढले होते, धनाजिरा पावडर, आमचूर पावडर, काळं मीठ, गरम मसाला, हळद व हिंग हे सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. व आता ह्या मिश्रणाला आपल्याला अगदी व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला जो आहे हा सगळ्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल इतकं छान आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व मिक्स केल्यानंतर जर हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडासा ब्रेडक्रम्ब ह्यामध्ये अजून वाढवू शकता. मात्र मिश्रण फार जास्त घट्ट करायचं नाही आहे, तर हे मिश्रण थोडं सैलसरच असतं. तर हे पहा, आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण फार सैल वाटत आहे. तर आता मला ह्यामध्ये थोडासा ब्रेडक्रम्ब घालावा लागेल. तर अजून एक साधारण तीन चमचे ब्रेडक्रम्ब मी यात घालते. तर टोटल दहा टेबलस्पून एवढा ब्रेडक्रम्ब मी ह्यात वापरलेला आहे. व आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित होईल. ते पहा, मी ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता हे मिश्रण जे आहे ते आपलं अगदी व्यवस्थित असं तयार झालं आहे. ह्याचा घट्ट असा गोळा आपल्याला करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता ह्याचे आपल्याला टिक्की करून घ्यायचे आहेत, जे कबाब आपण बनवणार आहोत. तर ते एकसारख्या आकाराचे व्हावेत म्हणून कोणताही एखादा मोठा चमचा किंवा मापाचं काहीतरी तुम्ही घेऊन त्या सेम मापाचे कबाब होतील त्यासाठी तुम्ही ह्याचा वापर करू शकता. ह्याला मी तेल लावून हाताला व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. ह्या मापाने आता मी सगळे कबाब बनवून घेते. तर हे पहा, व्यवस्थित असा ह्याला गोलकार आकार देऊन मी ह्याला या ताटामध्ये ठेवते व अशाच पद्धतीने बाकी सगळे कबाब मी तुम्हाला तयार करून दाखवते.
अशा पद्धतीने वाटाणे व पालक व्यवस्थित पेस्ट करून घातल्यामुळे कबाबमधून मुलं पालक व वाटाणे खात आहे हे त्यांना कळतही नाही व हे पौष्टिक पदार्थ त्यांच्या पोटातही सहज जातात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे हे सगळे कबाब रेडी करून घेतलेले आहेत. आता यावरती गार्निशिंगसाठी मी एक एक काजूचा जो तुकडा आहे तो लावणार आहे व त्यानंतर मी कढईत तेल गरम होत ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये मी हे अगदी व्यवस्थित दोन्हीही बाजूंनी लालसर होईपर्यंत अगदी खरपूस असे फ्राय करून घेणार आहे. तर हे पहा, मी हे तेलात सोडले व आता तेलात सोडल्यानंतर हे एका बाजूनी व्यवस्थित असे लालसर झाल्यानंतर मी ह्यांना परतवून घेते व परतल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित लालसर रंगावरती फ्राय करून घ्यायची आहे. या कबाबसोबत तुम्ही दह्याची चटणीसुद्धा सर्व करू शकता. दह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, एक हिरवी मिरची, थोडंसं मीठ हे घालून तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये छान ब्लेंड केलं तर छान अशी दह्याची चटणी तयार होईल. तर ह्या कबाबसोबत ती दह्याची चटणी हे उत्तम कॉम्बिनेशन आहे. त्यासोबतच तुम्ही या कबाबसोबत चाटचा प्रकारसुद्धा करू शकता. या कबाबवरती छान हिरवी व आपली गोड चटणी घालून थोडीशी शेव पो पेरून जर तुम्ही हे सर्व केले तर हराभरा कबाब चाटसुद्धा इथे तयार होईल. तर हे पहा, दोन्हीही बाजूंनी आपले हे जे कबाब आहेत ते अगदी व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. तसेच इथे पॅनमध्ये थोडीशी जागा रिकामी झाली आहे तर मी दुसऱ्या बॅचचे जे थोडेसे कबाब आहेत ते सुद्धा ह्यामध्ये फिट करून घेते. ते फ्राय होतील तोपर्यंत आपण हे कबाब काढून घेऊया, जेणेकरून त्याची एक बाजू फ्राय होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी जे दुसऱ्या बॅचचे कबाब आहेत ते या तेलात सोडून घेते व लगेचच मी हे कबाब काढून सर्व करून तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, आता हे कबाब मी व्यवस्थित असे प्लेटमध्ये काढून घेते व तुम्हाला हे सर्व करून दाखवते. तर अशा पद्धतीने आपले हे कबाब इथे रेडी झालेले आहेत. अगदी छान मॉइस्ट असे आपले हे हराभरा कबाब खाण्यासाठी तयार आहेत. जर हे कबाब तुम्ही चाटप्रमाणे हिरवी गोड चटणी तसेच शेव व कोथिंबीर पेरून लहान मुलांना सर्व केलेत तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने हे कबाब खातील व लहान मुलांना एवढ्या आवडीने पालक व वाटाणे खाताना बघून तुम्हालासुद्धा आनंद नक्कीच होईल. चला तर मग तुम्हीसुद्धा हे हराभरा कबाब नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सगळ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग लवकरच भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.